प्रभू श्रीरामांनी वनवासादरम्यान भारतात ज्या ज्या ठिकाणी वास्तव्य केलं त्या ठिकाणांची ओळख करून देण्यासाठी तसंच त्या ठिकाणांचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करण्यासाठी अयोध्या रामोत्सव यात्रा समितीनं काढलेली वन गमन पथयात्रा नाशिकमध्ये दाखल झाली असून नाशिकमधल्या काळाराम मंदिर, सीता गुफा, सीता सरोवर आणि रामकुंड इथे यात्रेत सहभागी झालेल्यांनी भेट देऊन श्रीरामांचं दर्शन घेतलं. चौदा जानेवारीला रामेश्वरम इथून यात्रेला सुरुवात झाली होती. पाच राज्यांमधून तीस दिवसांचा प्रवास करून ही यात्रा चौदा फेब्रुवारीला अयोध्येमध्ये पोहोचेल. या यात्रेत आतापर्यंत एकशे पन्नास जण सहभागी झाले असून मेरा भारत मेरा गौरव या अभियानांतर्गत समाज माध्यमांच्या माध्यमातून देशभरातल्या दीड कोटी नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असेल. तसंच या यात्रेचा लघुपट केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांना पाठवण्यात येणार असल्याची माहिती यात्रा संयोजक मलय दीक्षित यांनी दिली आहे. दिंडोरी नाक्यावरील अमरापूर धाम इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यात्रेत सर्व ठिकाणांची माती आणि जल संकलित करण्यात येणार असून त्यातून अयोध्येत रामायण नावाचा वटवृक्ष लावण्यात येणार आहे.